मित्रांनो, बघून घ्या, या जोडीत सौदा चालू आहे. फुल पब्लिक जमलेली आहे. कर्नाटकहून आले घेण्यासाठी.
नंबर घ्या बघा.
हो हो.
चांगला नंबर एक करा.
नंबर घ्या.
हा ना, नमस्ते.
दाताला किती बैल आता?
बैल चार चार.
बरं बरं. काय सांगितलं किंमत?
2.20.
2.20. बरं, याला मागितले का आता मग?
मागे.
बरं, महाग आहेत का? बरं, गाव कोणतं आपलं?
आपलं गाव मेहकर.
मेहकर का? बरं, मेहकरून आले का? बरं बरं बरं.
भालकी तालुका.
भालकी तालुका. बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, एक नंबरचा जोड आहे, टॉप क्वालिटीचा, एकदम मोठ्या मापात जोड आहे, बघून घ्या.
दोन्ही चार चार आहेत हाताला.
चार चार झाले का? कामाला याला चांगलं आहे ना?
कामा लावून घ्या.
मारण्याची गॅरंटी. मित्रांनो, बघून घ्या, एकदम सारखा जोड आहे आणि टॉप क्वालिटीचा जोड आहे, फुल तयारीवरचा आहे. बघून घ्या, अशा प्रकारचा जोड आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
89 51 00 5164 64.
89 51 00 51 64. बरोबर. सौदा चालूच आहे का आता? बरं, घेणार. काय नाव आपलं?
समज.
बरं, गाव कुठलं आपलं?
भालकी तालुका.
भालकी तालुका, कर्नाटक.
हा, कर्नाटक.
ठीक आहे, ठीक आहे. कितीपर्यंत मागायचं?
1.60ला मग.
एक एक.
1.80ला.
तुम्ही किती सांगितले त्यांना?
आम्ही 2.5. 2.5ला देऊ.
2.5ला म्हणजे का? बरं बरं बरं.
2.5ला देऊत म्हणलो.
बरं बरं. मित्रांनो, बघून सारखा जोड आहे, एकदम भारी. बोला बोला. कृषी माहिती. मित्रांनो, बघून घ्या, जोडीचा सौदा चालू आहे आता सध्या ह्या जोडीचा. बाजारामधली एकदम टॉप क्वालिटीचा बैल जोड आहे हा. मित्रांनो, बघून घ्या, या जोडीचा सौदा चालू आहे. फुल पब्लिक जमलेली आहे. कर्नाटकहून आले घेण्यासाठी. 2.5च्या कमी द्यायचंच नाही.
सिंग बघा. हा हो, तुम्ही 80 मागा, 85 मागा आणि काही मागा.
बरं बरं. हो ना, हो ना. हो, काय सांगेल यांची किंमत?
41.
1.40. जाती कशी तर?
4.
चार चार का? महागाईत का? कितीपर्यंत मागितली?
1 5.
1.5. कहाँ के आप?
चला.
चौला. डिस्ट्रिक्ट कौन सा आता है?
रंगारेड्डी.
रंगारेड्डी के. अच्छा, तेलंगणा. ठीक आहे, ठीक.
तेलंगणा स्टेट रंगारेड्डी.
दाताला किती म्हणजे?
चार चार.
चार चार आहेत का? बरं, कामाला याला कसं आहे?
नंबर एक.
नंबर एक आहे का? बरं, मोबाईल नंबर सांगा ना तुमचा नंबर.
93 095 96 192.
93 095 96 192. ठीक. भैया, काय सांगा जोडाची? जोडाची काय सांगितली किंमत? 75 का? दाती कशी तर?
दादा सहा सहा.
दोन्ही सहा सहा झाले आहेत का?
बरं, सांगा 75 द्यायची, कमी जास्त होऊन जातील ना?
ना मग होते की.
कमी जास्त होऊन जातील.
हां,
बरं, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे.
कामाचं
मोबाईल नंबर सांगा ना तुमचा. नंबर सांगा.
घ्या.
हां सांगा.
93 25 73 32 38.
93 25 73 32 38. नाव काय आपलं?
संजय ठाकरे.
ठीक आहे. हे एकच का आपल्यावाला जोड?
हां, म्हणजे कसं
एकच आहे जोड. बरं, हे ह्याची काय सांगायचं?
जोडीचे हां आमच्या दोन्हीचे 21.
हे तुमच्यावाला आहे का? बरं, काय सांगायचं ह्याची? जोडाची 21 सांगायचे. दाती कशी तर जुटलीत का?
जुटले आले.
मित्रांनो बघूया, एक लाल कंधारमध्ये आहे, एक देवणीमध्ये आहे. 1.25 सांगायचे ना? बरं, कमी जास्त होऊन जातील किमतीला.
हो.
बरं, हे सिंगल आहे का हे?
हां, सिंगल आहे.
ह्याची काय सांगायली?
80.
80,000. दाती?
दाती 6.
दाती 6 झालेला आहे. बरं, कामाला कसं हे?
कामाला गॅरंटी आहे, उभं राहून पण.
बरं, पूर्ण गॅरंटी आहे मारण्याची पूर्ण गॅरंटी.
हां,
मित्रांनो बघून घ्या, गॅरंटीच आहे पूर्ण. देवणी आहे पुन्हा वानेरा कलरमध्ये बघून घ्या. हे समोरचं आपल्याला आहे जोड?
नाही ते.
ते नाही का? तीन बैल आपल्या आहेत.
हां, तीन बोल.
बरं, तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
योगेश गादगे.
योगेश गादगे उमरा.
गादगे. उमरा.
Mobile number?
87 67 40 74 66.
87 67 40 74 66. Number बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
ठीक. हो, काय सांगेल जोडाची किंमत?
90
90,000. दाती दोन्ही चार चार आहेत का?
4 4.
मित्रांनो 90,000 सांगायचं, बघून घ्या, दाताला चार चार दात झालेले. बरं, काम आलेला कसं आहे जोड?
कामाला लावून
बरं, लावून देणार, मारण्याची गॅरंटी नाही. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
96 37 52 87.
96 37 52 36 87. ठीक, 64. जोड कुठला आहे हो हे?
ही दुबळीच.
हां, बरं बरं. दाताला कशी तर?
दाताला हो वा, दाताला किती येतं? एक दोन येतं.
एक दोन आहे का?
हा,
बरं बरं. एक चार. काय सांगितलं किंमत यांची?
किंमत 1.5 सांगत आहे.
1.5. बरं बरं बरं. काम आलेलं कसं आहे जोड? चांगले ना?
कामाला लावून दिले काय लावून दे.
बरं बरं, लावून देणार. मित्रांनो बघून घ्या, चांगला एकदम नंबर एकचा जोड आहे, सारखा जोड आहे. हाईटला ह्याला पूर्ण सारखी यांची. बरं बरं. ते एकल आहे का? बरं,
70 सांगले.
सांगाय 70. दाताला कसं आहे?
दोन दोन दात.
दोन दात झालेला आहे.
मित्रांनो बघून घ्या, दाताला 2 तास झालेला आहे.
हा, लावून देऊ.
पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी आहे.
हो.
बरं, हे गोरे आपल्या आहेत का?
हां, आपल्याच गावचे.
काय सांगायचं ह्याचे?
यांचे 90.
90,000. दात लागेल काय नाही?
नाही नाही,
नाही, आदतच दोन्ही पण. पूर्ण खात्रीशीर राहते गॅरंटीची.
खात्रीशीर गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
पण
95 79
95 79
98 94 72.
डबल एकदा दमान सांगा.
पण
95 95 79 98 94 72.
नाव काय?
वजीर.
वजीर सय्यद.
ठीक आहे. कोण्या गावची तो?
येईन गेवाडी.
बरं, काय सांगायचं बैला जोडाची किंमत?
त्याचे 1.25 लाख.
1.25 लाख सांगायली का? दाताला कशी तर?
चार चार आहेत.
मित्रांनो दाताला 4-4 दात आहेत, बघून घ्या. पूर्ण काळा कलरमध्ये आहेत. कामाला ह्याला कशी आहेत बरं बैल?
कामाला नंबर 1, गॅरंटेड, 100% गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
बरं, गॅरंटी आहे पूर्ण कामाची मारण्याची? पूर्ण गॅरंटी आहे.
तुम्हाला एवढी तर का नांगराचं?
बरं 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 बरं, लावले आहेत पूर्ण.
हां.
बरं बरं मित्रांनो गॅरंटीचे आहेत सांगत आहेत, बघून घ्या. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
राजू पंढरीनाथ भुरकापल्ली, 9764 30 19 03.
हां, मोबाईल नंबर. ठीक. किमतीला बरं कमी जास्त होऊन जातील ना?
होत्या होत्या.
ठीक आहे.
पाहिला नाही
जोडाची काय सांगेल मामा? जोडाची काय सांगेल?
1.15,
1.15. दाताला कसे आहेत?
2 4.
2-4 आहेत का? एक महाग आहेत का तुम्ही? बरं बरं. कामाला ह्याला कसे आहेत बरं? हो, कामाला कसे आहेत बरं?
55. कामाला चांगले, काही गरीब एकदम बाया पोरांना सांभाळायचं.
बरं, मारण्याची गॅरंटी राहील? पूर्ण गरीब आहेत. मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
मोबाईल नाही सोय आपलं.
नंबर नाही. गाव कोणतं आपलं?
हळीस.
हळी प्रॉपर आहे का? बरं बरं, ठीक, काय अडचण नाही. काय सांगा जोडाची?
21
21. दाती कशी आहेत?
जुळलं वापरत नाही.
जुळे आहेत का? बरं बरं. मित्रांनो दाताला जुळे आहेत, बघून घ्या. 21 सांगायला तर. कामाला कसे आहेत बरं? कामाला कसे आहेत?
का मला उभारून हाणायचं हाणायचं रबीचा सुद्धा हाणला, तुम्ही सुद्धा हाणायचं.
उभा टाकून आव थाणायचं. बरं, मारण्याची गॅरंटी राहील पूर्ण.
अच्छा अच्छा अच्छा, मारायचे बाया हे
कोणी सोड द्या, लहान लेकरांना बाया पोरांना कोणी सोड.
कोणी बी सोडायचे.
मित्रांनो बघून घ्या, पूर्ण गॅरंटीचा बैल जोड आहे, एकदम जबरदस्त आहे, फुल तयारीवरचा आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
86 98 52 06 49.
86 98 52 06 49. नाव काय आपलं?
व्यंकटराव डावकरे किनी.
ठीक. किनीचे का?
हां, किनी.
ठीक.
55 त्याचे किनीच.
हे कुठलं आहे? त्याचे काय सांगायचं?
हां, नाव सांग पूर्ण.
त्याचे काय सांगायचं? हो, ह्याची काय सांगायचं?
45 का?
काय सांगायचं भैयाची किंमत?
55.
दाती कसं आहे?
आले आता.
आलेलं आहे का? काम आलेला कसं आहे जोड?
का मला नो चॅलेंज आहे.
आणि ह्याचं जोडी लावलं नाही का?
नाही, जोडी तो ती आहे.
बरं, हे आहे का? जोडीची काय सांगायचं म्हणले?
जोडीचे 95.
95 जोडीची. मित्रांनो बघून या, लाल कलरमध्ये आहे, एक लाल बांडा कलरमध्ये आहे. बरं, कामाची मारायची पूर्ण खात्री आहे?
कामाची लेकर सोडू द्या की कामाची तर खात्री, नो चॅलेंज आहे.
लहान लेकरां. बरं बरं, कामाला नो चॅलेंज. बरं बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9356 849057.
9356 849057. नाव काय आपलं?
कृष्णा शिंदे.
ठीक आहे.